Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. Shreeswamisamarth. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव हा अतिशय सुंदर असा अनुभव आहे. अंगावर शहारे येतील असा हा या ताईंचा अनुभव आहे. तुम्ही तो शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की kenjaledada जी सेवा देतात त्या सेवेने खरंच खूप फरक पडतो. आणि म्हणजे ह्या ताईंच्या बाबतीत तर असं झालं होतं की दादांची सेवा सुरू करण्याआधीच त्यांच्या मुलाची इच्छा पूर्ण झाली होती. तर असाच अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताई सांगतात की मी स्वामींच्या सेवेमध्ये 3 ते 4 वर्षापासून आहे. जमेल तशी स्वामींची नित्य सेवा करते. माझं असं नाहीये की म्हणजे खूप खूप काही पारायण करतीये किंवा रोजच असं नियमपूर्वक होतं, असं काहीच नाही. मला जसं जमेल ना तसं मी स्वामींचं स्वामीचरित्र सारामृत म्हणा किंवा स्वामींचा तारक मंत्र म्हणा, स्वामीचरित्र सारामृताचे पारायण म्हणा, असं मी जसं जमेल तसं करत असते. पण माझ्या मुलाच्या बाबतीत असं झालं होतं की माझा मुलगा म्हणजे खूप शिकलेला, BCS झालेला आहे. अर्थातच मग तो त्याचं कम्प्युटर सायन्स असं शिक्षण होतं. त्याच्यानंतर त्याला जॉब करायचा होता. तर खूप काही केल्याविना त्याला जॉब मिळत नव्हता. म्हणजे त्याला IT मध्ये जॉब करायचा होता. खूप चांगल्या, तो हुशारही होता, पण खूप प्रयत्न करून, खूप मेहनत घेऊन सुद्धा त्याला चांगला जॉब मिळत नव्हता. तर ताईंच्या मनामध्ये आलं, ताई अशाच व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलचे अनुभव ऐकता ऐकता त्यांना केंजळे दादांचा नंबर सापडला आणि त्यांनी केंजळे दादांना फोन केला. तर केंजळे दादांनी त्यांना सेवा दिली. पण ताई सांगतात की ती सेवा करायच्या अगोदरच, त्या सेवेला ती सेवा करायच्या अगोदरच माझ्या मुलाला चांगल्या IT कंपनीत, नामांकित कंपनीमध्ये जॉब लागला. पॅकेजही चांगलं होतं, जवळजवळ 10 लाखाचं पॅकेज होतं, म्हणजे खूप चांगलं झालेलं होतं. ताई सांगतात की आमची परिस्थिती खूप हलाखीची होती. म्हणजे मी शिवणकाम करायचे आणि मुलगा छोटा असतानाच त्याचे वडील वारलेले होते. त्याच्यामुळे सगळी जबाबदारी माझ्यावर होती. मुलांना सांभाळायचं, त्यांना मोठं करायचं, त्यांची शिक्षणं करायची आणि सर्व पुढचं मार्गी लावायचं, असं माझ्या डोक्यात पक्क होतं. तर मध्येच अशा काही अडचणी यायच्या, म्हणजे तो शिक्षणातही खूप हुशार होता, पण तरी पण अडचणी यायच्या त्या. तर ताईंना स्वामींच्या सेवेची खूप आवड असल्यामुळे त्या स्वामींची सेवा करायला लागल्यापासून त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. ताई सांगतात की स्वामींची माझ्यावर एवढी कृपा आहे की मी सेवा करायच्या अगोदरच, म्हणजे मी सेवेला सुरुवात करायच्या अगोदरच स्वामींनी माझ्या मुलाला खूप चांगल्या कंपनीमध्ये जॉब दिला आणि माझा म्हणतात ना डोक्यावरचा जो काही भार होता तो मुलाने कमी केला. जे नवऱ्याच्या म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्या नवऱ्यावर आपण अवलंबून असतो किंवा जर नवरा गेल्यावर आपलं कसं काय होणार, तर ती जबाबदारी माझ्या मुलाने घेतल्यासारखं म्हणजे घेतलीच होती. चांगला जॉब लागला म्हणजे अर्थातच त्याचं आयुष्यही सेटल झालं होतं आणि आपली काळजी मिटत होती. आता राहिला तो प्रश्न फक्त मुलीचा, तर मुलगीसुद्धा शिकत होती आणि तिच्या लग्नाचंही चाललेलं होतं. तर अर्थातच माझा विश्वास आहे की मी जी स्वामींची सेवा करते त्या स्वामींच्या सेवेने खूप काही, खूप म्हणजे खूप असे अगणित असे बदल झालेले आहेत आणि अर्थातच तिच्या लग्नाचाही प्रॉब्लेम लवकरात लवकर स्वामी सोडवतील. तर मला स्वामी भक्तांना एकच सांगायचं आहे की मी पण स्वामींच्या सेवेत येण्या अगोदर मनामध्ये खूप शंका होत्या की खरंच स्वामी आहेत का, स्वामी असतील का, किंवा काय स्वामी स्वामी करतात हे स्वामी भक्त, किंवा स्वामींची सेवा केल्याने अनुभव येतात का, असे असंख्य प्रश्न म्हणा किंवा असंख्य शंका माझ्या मनामध्ये होत्या. पण जेव्हा मी स्वामींच्या सेवेत आले, स्वामींची सेवा करायला लागले, तेव्हा स्वामींनी मला खूप छान असा अनुभव दिला. माझे म्हणजे जे मला ज्या गोष्टीची अपेक्षा सुद्धा नव्हती त्या गोष्टी स्वामींनी मला दिल्या. माझं एकच स्वप्न होतं की स्वतःचं चांगलं घर असावं. म्हणजे आपण एक स्वप्न बघतो ना की बाबा आपला असा बंगला पाहिजे, आपण इथे इथे असं रॉ हाऊस करायचं, तिथे तिथे असं, म्हणजे आपल्या मनामध्ये बरेचसे काही प्लॅनिंग असतात ना, अगदी तसेच प्लॅनिंग मी सुद्धा केलेले होते. आणि त्या प्लॅनिंगवरूनच मी स्वतःच्या हिमतीवर, म्हणजेच मी शिवणकाम करते, त्या शिवणकामावर मी स्वतःचं घर उभा केलं. पोरांची शिक्षणं म्हणजे मुलांची शिक्षणं सुद्धा मी त्याच्यावरच करत होते. आणि आज म्हणतात ना आपल्या कष्टाचं चीज करून दाखवलं, म्हणजे आपल्या मुलांनी आपल्या कष्टाचं चीज करून दाखवलं, तसं माझा मुलगा म्हणजे त्याच्या पायावरती उभा राहिला आणि माझा आधार बनला. आणि मी सुद्धा कुठल्याच गोष्टीमध्ये असे खचून गेले नाही किंवा माघार घेतली नाही. एक पुरुषांप्रमाणेच खांद्याला खांदा देऊन प्रत्येक गोष्टीमागे उभा राहिली आणि त्यांना कधीच असं जाणून दिलं नाही. म्हणजे मुलांना असं म्हणतात ना की वडील नाही याचं कधीच त्यांना असं भासू दिलं नाही. तर जेव्हा जेव्हा मला असं माझं मन उदास व्हायचं, एकटं एकटं वाटायचं, तेव्हा मी फक्त स्वामींची सेवा करत राहायची. स्वामींची म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये माझं मन मी इतके रमवायचे की अक्षरशः मला कुठल्या दुःखाची जाणीवच व्हायची नाही की हे माझ्यावर एवढं दुःख आहे, एवढी संकटं आहेत. कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना, जेव्हा जेव्हा मी स्वामींचा तारक मंत्र म्हणायचे, जेव्हा जेव्हा स्वामींचं सारामृताचे पारायण करायचे, तेव्हा तेव्हा स्वामी म्हणजे अगदी माझ्या सोबतच आहेत याची मला प्रचिती येत राहायची.
कारण माझ्या मनात यायला आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण करायला एकच यायचं. कारण माझ्या म्हणतात ना, जेव्हा आपल्या प्रारब्धाचे भोग संपतात तेव्हाच आपले चांगले दिवस येतात. तसंच माझ्याही प्रारब्धाचे भोग संपत असतील तेव्हाच माझ्या आयुष्यात असं काहीतरी चांगलं घडायला लागलेलं होतं. असतं एक चालू म्हणजे जे माझ्या नवऱ्याच्या बाबतीमध्ये दुःखद घटना झाली होती ते माझ्या प्रारब्धाचेच भोग म्हणावे लागतील. पण जे इथून पुढचा जो काही प्रवास होता त्या ताईंचा तो अतिशय सुखदायी होता आणि तो फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे गेलेला होता. तर त्या ताई सांगतात की जर माझ्या आयुष्यामध्ये स्वामी नसते तर माझ्या आयुष्याचं आज काय झालं असतं आणि मी किती खचून गेले असते ती मी कल्पनाही नाही करू शकत. कारण स्वामींची सेवा इतकी कुठल्याही म्हणजे कुठलाही प्रश्न असू द्या, त्या प्रश्नावर त्यांची सेवा म्हणजे कामी येते, म्हणजे कामीच. अगदी तुमचा म्हणजे अशक्य असा प्रश्न असू द्या आणि तुम्ही त्या संकटात असो म्हणजे जरी असले तरी तुम्ही shreeswamisamarth या नामाचा, shreeswamisamarth जप कधीच सोडू नका. स्वामी तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाहीत. भलेही त्या संकटातून म्हणजे तुम्हाला लगेच लगेच काहीच मार्ग सापडणार नाही, परंतु त्या संकटाची झळ तुम्हाला स्वामी कधीच म्हणजे काटे सुद्धा टोचू देणार नाहीत. ते जे काटे आहेत ते अगदी फुलाप्रमाणे वाटतील. इतकी ताकद आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये आहे. तुम्ही फक्त स्वामींवरती श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि स्वामींना मनापासून शरण जा. जर तुम्ही स्वामींच्या सेवेत नसाल तर प्रथम स्वामींना तुम्ही शरण जा. ज्या काही चुका झाल्या असतील, जे काही पापं झाली असतील ते पापांवरून, त्या चुकांवरून तुम्ही स्वामींना मनापासून शरण जा. स्वामींना सगळं तुमच्या मनातलं सांगत राहा. बघा स्वामी तुम्हाला जवळ करतात की नाही. आपल्याला वाटतं ना की आपण एकटे आहोत, आपण कोणाला सांगायचं. तुम्ही कधीच कुणाची असं गरज भासून देऊ नका की मला कुणीतरी असावं असं सांगायला, मला कुणीतरी असावं असं बोलायला, असं मनात कधीच आणू नका. स्वामी सगळं आहेत तुमचं. तुम्ही भलेही तुम्हाला म्हणजे एका मित्रासारखे की लगेचच्या लगेच रिस्पॉन्स येणार नाही, पण तुम्ही जे काही गाराणं करता, जे काही स्वामींसमोर मांडता ते सगळं स्वामी ऐकतात, ऐकतात हे स्वामी. भले तुमचा प्रश्न किती अशक्य असू द्या, तुम्ही स्वामींसमोर रडा पडा, मन मोकळं करा, पण कधीच म्हणजे आपल्या मनातलं दुःख सांगताना, समोरच्या व्यक्तीला आपल्या मनातलं दुःख सांगताना समोरची व्यक्ती तितक्याच म्हणजे लायकीची आहे का किंवा तितकी बरोबर आहे का, अशी व्यक्ती बघूनच तुम्ही तुमचं दुःख शेअर करा. कारण आज काय आहे तर तुम्ही दुःख शेअर करताना समोरचा व्यक्ती जरी दुःख रडून ऐकत असला तरी सुद्धा जगाला सांगताना तो हसून सांगतो. त्यामुळे दुःखही अशा मोजक्याच लोकांना सांगत जा. लोक निवडण्यापेक्षा तुम्ही सरळ फक्त स्वामींसमोर सगळं काही असू द्या, तुम्ही सुखात असू द्या, तुम्ही दुःखात असू द्या, सगळं दुःख म्हणा, सगळ्या गोष्टी स्वामींना सांगत चला. अगदी तुम्ही बाहेर जरी जाताना स्वामींना मुजरा करून निघत जा. स्वामींना सांगून जा की स्वामी, मी इथे इथे चालली आहे, माझ्यावर लक्ष असू द्या आणि माझ्यासोबत चला. अशा गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पाळल्या तर अर्थातच कुठल्याही तुम्ही छोट्या मोठ्या संकटात असू द्या, स्वामी तुमच्यासोबत राहणार. कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये स्वामी तुम्हाला दर्शन देणार, कोणत्या ना कोणत्या तरी रूपातून स्वामी येऊन तुम्हाला वाचवणार, हे तितकंच खरं आहे. तर स्वामींचा मला सांगण्याचा उद्देश एवढाच होता की त्या ताई सांगतात की स्वामींवरती तुम्ही कधीच शंका घेऊ नका, निसंकोचपणे विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, स्वामी आहेत, स्वामींची सेवा करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी सेवेकरी घडवा. स्वामी तुम्हाला नक्कीच सगळ्या संकटातून वाचवल्याशिवाय राहणार नाहीत. स्वामी नेहमी सांगतात की सगळ्यात माझी प्रिय आवडती सेवा म्हणजे की तुम्ही दुसऱ्यांचं मन कधीच दुखू नका, दुसऱ्यांना कमी लेखू नका, दुसऱ्यांविषयी तुम्ही वाईट चिंतू नका आणि नेहमी दुसऱ्यांना मदत करत राहा. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि मी फोटोमध्ये किंवा मूर्तीमध्ये राहत नाही, तर मी माणसांमध्येच आहे. त्याच्यामुळे तुम्ही माणसांमध्ये प्रेमाने वागा, प्रेमाने बोला. तर ह्या ताईंचा अनुभव अतिशय सुंदर होता. पण त्या ताईंनी जी काही माहिती आपल्याला दिलेली आहे त्या संदेशातून किंवा त्यांच्या अनुभवातून, ती सुद्धा आपल्यासाठी खूप उपयोगाची आहे. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.